सीके मराठी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी सीमेवर देशसेवा करणं सोपं काम नाही आपल्या भारतवासियांच्या देशसेवेसाठी रक्षणासाठी घराघरापासून दूर राहून आपल्या जीवाची बाजी लावून सैनिक काम करतात वीस ते पस्तीस वर्ष देशसेवा करून गावी आलेल्या माजी सैनिकांचा त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे सीमेवर देशाचं रक्षण करत होते म्हणून आज आपण इथं सण उत्सव आणि आपला प्रपंच करत आहोत हे विसरून चालणार नाही माजी सैनिकांचा सन्मान करा असं आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे तुकाराम तुकारामबाबा महाराज यांनी केलं जत तालुक्यात संखित बाबा आश्रमात माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन जत तालुका आजी माजी सैनिक कल्याण संघटनेतर्फे गुरुवारी माजी सैनिकांचा महामेळावा पार पडला आजी माजी सैनिकांचे प्रश्न यावर महामेळाव्यात चर्चा झाली प्रमुख पाहुणे म्हणून तुकाराम बाबा बोलत होते महामेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सांगली जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौदार उपस्थित होते राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुनील पवार उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे बापूसाहेब कोडक निवृत्ती माने जिल्हा सहाय्यक अधिकारी चंद्रकांत फाटक यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली तुकाराम बाबा यांनी यावर्षीपासूनच दरवर्षी माजी सैनिकांचा मेळावा संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीनं घेण्यात येईल त्या सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहावं असं आवाहन केलं कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगली जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्टनंट कर्नल भीमसेन चौधार जिल्हा सहाय्यक अधिकारी चंद्रकांत फाटक यांनी माजी सैनिकांना मार्गदर्शन करण्यासोबतच त्यांच्याशी संवाद साधला अडीअडचणी जाणून घेत शंकेचं निरसन केलं उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनीही माजी सैनिकांचा हा आमचा आत्मा असून सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दिली कार्यक्रमाचे प्रास्ताविक आजी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बबनराव कोळी यांनी केलं तर सूत्रसंचालन अब्बा सय्यद यांनी केलं शेवटी उपाध्यक्ष सिद्धू गायकवाड यांनी आभार मानले संघटनेचे महेशकुमार जगताप बाळासाहेब भोसले विजय कुरणे दत्तात्रेय शिंदे सतीश शिंदे आकाराम बिसले भाऊसाहेब पाटील दत्ता शिंदे दीपक खांडेकर आर ए स्वामी नामदेव कटरे उमाजी मारनूर बाबासाहेब पांढरे आगतराव जाधव शहाजी शिंदे रामचंद्र साळुके डिक्सर संजय चौगुले शिवाजी साळुखे सूर्यकांत यादव दिलीप जाधव बाबासाहेब शिंदे नानासाहेब कुटे धनाप्पा बिराजदार आकाराम गायकवाड चना पावटी इत्यादी उपस्थित होते